स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा निकाल लागून जवळपास आज आठवा ते नववा दिवस आहे. महाराष्ट्रामध्ये अजूनही नवीन सरकार यायला तयार नाही. मुख्यमंत्री कोण असेल हे नाव सुद्धा सर्वसामान्य नागरिकांना कळायला तयार नाही आणि ज्यांना बहुमत मिळालंय ते सुद्धा सांगायला तयार नाही. एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये मित्रांनो विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्याला आठवत असेल दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं होतं आणि आता सुद्धा महायुतीलाच स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. त्यावेळीची परिस्थिती आठवा मित्रांनो, त्यावेळी भाजप आणि शिवसेना जी एकत्र शिवसेना या दोन्ही पक्षांना बहुमत होतं, जनतेनं त्यांच्या बाजूला कौल दिला होता. मात्र त्यावेळेस सुद्धा मुख्यमंत्री पदावरून असंच महाभारत झालं होतं आणि शेवटी शरद पवारांनी वेगळी खेळी केली आणि उद्धव ठाकरेंना बाजूला घेऊन एक काँग्रेसला सोबत घेऊन त्यांनी आघाडीचं सरकार स्थापन केलं. यावेळेस सुद्धा मित्रांनो वेगळी परिस्थिती नाही, रेकॉर्ड ब्रेक असं महायुतीला यश मिळालेलं आहे. महायुतीला मोठ्या प्रमाणामध्ये जागा मिळाल्या असून सुद्धा महायुती अजूनही सरकार स्थापन करण्यामध्ये अपयशी ठरत आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचे मुद्दे आहेत की एवढं मोठं बहुमत मिळालेलं आहे, स्पष्ट बहुमत आहे, एकशे बत्तीस जागा असणारा सर्वात मोठा पक्ष राज्यामध्ये भाजप आहे. मग एवढं सर्व होत असताना सुद्धा सरकार स्थापन का होत नाही? eknath shinde नाराज होऊन त्यांच्या जी काही दरे नावाचं गाव आहे, मूळ गाव, त्या गावाला ते का गेलेले आहेत? सध्या ते आजारी आहेत, त्यांच्यावर ट्रीटमेंट सुरू आहे, उपचार सुरू आहे. मग एकीकडे उपचार सुरू आहे, एकीकडे शिंदे नाराज आहेत, दुसरीकडे ajit pawar फार काही जास्त बोलत नाही. विरोधक म्हटलं तर ठाकरे सेना, त्याबरोबरच काँग्रेस, ह्या दोन्ही पक्षाकडून सत्ताधारी जे काही सध्या ज्यांना बहुमत मिळालेलं आहे, शिवसेना, शिंदे शिवसेना, ajit pawar गट आणि भाजप यांच्यावर टीकेची झोड उठवत आहेत. सरकार स्थापन का होत नाही यावर प्रश्न विचारित आहेत. तर दुसरीकडं अजूनही sharad pawar आक्रमक भूमिका घेताना दिसत नाही. sharad pawar कधी ई व्ही एमवर बोलतात तर कधी आणखी वेगळ्या विषयावर बोलतात. मधला काळ मी तुम्हाला जी थंबनेलमध्ये दाखवलेला आहे की बाबा एक वेगळी खेळी किंवा महाराष्ट्रामध्ये वेगळं राजकारण होण्याची स्थिती आहे किंवा दोन हजार एकोणीसची महाराष्ट्रामध्ये पुनरावृत्ती होती की काय अशी सुद्धा शक्यता आता बळ बळवल्याचं दिसून येत आहे. त्यासाठी मी तुम्हाला काही पार्श्वभूमी सांगणार आहे, काही भेटींचा संदर्भ देणार आहे, काही वक्तव्यांचा संदर्भ देणार आहे, त्यामध्ये काही घटनाक्रम दाखवणार आहे किंवा सांगणार आहे. त्यामधला पहिला घटनाक्रम असा आहे की दिलीप वळसे पाटील हे, ज्यांना आपण असं समजतोय की दिलीप वळसे पाटील हे शरद पवारांचे अत्यंत विश्वासू आहेत, जे की पाठीमागच्या तीन वर्षापूर्वी इतके विश्वासू असलेले दिलीप वळसे पाटील अजित पवारांबरोबर गेले आणि सत्तेमध्ये सहभागी होऊन मंत्री झाले. दिलीप वळसे पाटलांचं आणि शरद पवारांचं नातं सर्वश्रुत आहे, हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की दिलीप वळसे पाटील निकाल लागल्यानंतर शरद पवारांबरोबर शरद पवारांची त्यांनी भेट घेतली आणि शरद पवारांबरोबर त्यांनी बऱ्याच वेळ चर्चा केली. मित्रांनो, ही चर्चा बंद दाराआड झाली. पत्रकार परिषदेमध्ये दिलीप वळसे पाटलांनी जे कारण सांगत असतात नेहमीच प्रत्येकजण, तसंच कारण दिलीप वळसे पाटलांनी सुद्धा sharad pawar आणि त्यांच्या भेटीचं सांगितलं. त्यामुळे यावर विश्वास किती ठेवायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मित्रांनो, या ठिकाणी दुसरा मुद्दा आहे नरहरी झिरवळ. नरहरी झिरवाळ हे विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले आहेत. शरद पवारांचे ते सुद्धा अत्यंत विश्वासू आहेत. नरहरी झिरवळ यांनी एक वक्तव्य केलं की sharad pawar आणि ajit pawar कधीही एक होऊ शकतात, राजकारणामध्ये काहीही आणि कधीही काही होऊ शकतं, कारण हे त्यांचं वक्तव्य बोलकं होतं. नरहरी झिरवाळ असे एक व्यक्तिमत्व आहे की त्यांच्या शब्दाला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंमत आहे आणि ते कधीही असं बोलत नाही. तोला मोलाचे शब्द असतात, तोला मोलाचं त्यांचं वक्तव्य असतं. नरहरी झिरवाळ यांनी जे वक्तव्य केलं, मी आता सांगितलेलं ते वक्तव्य सुद्धा खूप बोलकं आहे. नेमकं भविष्यामध्ये राजकारण महाराष्ट्रात काय होणार आहे किंवा काय होऊ शकतं, एकंदरीतच त्यांनी त्या त्यांच्या या वक्तव्यावरून दाखवून दिलं किंवा तसा अंदाज त्यांच्या वक्तव्यावरून येतो. दुसरी भेट आहे मित्रांनो जितेंद्र आव्हाड, जे शरद पवारांचे अत्यंत निकटवर्तीय आहेत. शरद पवारांचे निकटवर्तीय असलेले जितेंद्र आव्हाड यांनी काही दिवसापूर्वी, दोन दिवसापूर्वी eknath shinde यांची भेट घेतली. eknath shinde यांच्या भेटीदरम्यान जी चर्चा झाली ती बंद दाराआड जी चर्चा झाली ती चर्चा बाहेर अजूनही आलेली नाही, पण त्या ठिकाणी चर्चा काय झाली असेल याचा सुद्धा आपल्याला अंदाज येतो. मित्रांनो, ही जी चर्चा आहे तर ही चर्चा निश्चितच महाराष्ट्राच्या सध्याची जी स्थिती आहे या स्थितीवर असू शकते. नेमकं भविष्यात काय करायचं यावर सुद्धा असू शकते. त्यानंतर संजय शिरसाट यांनी काल, जे की शिंदे eknath shinde यांचे विश्वासू आहेत, आमदार संजय शिरसाट, संभाजीनगरचे आमदार संजय शिरसाट यांनी वक्तव्य केलं, एक सूचक इशारा त्यांनी दिलेला आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी सुद्धा असंच सांगितलेलं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी आणि काहीही होऊ शकतं, कधीही आणि काहीही होऊ शकतं. eknath shinde ज्यावेळेस काहीतरी करण्याच्या मूडमध्ये असतात किंवा काहीतरी त्यांच्या डोक्यात असतं, काहीतरी विचार करायचा असतो, त्यावेळेस eknath shinde हे त्यांच्या मूळ गावी जातात आणि त्यावेळी ते काहीतरी निर्णय घेत असतात, असं त्यांनी शिरसट यांनी सांगितलं. eknath shinde हे सध्या त्यांच्या मूळ गाव सातारा जिल्ह्यातले असलेल्या मूळ गाव दरे या गावामध्ये गेलेले आहेत आणि ते गावात गेल्यानंतर त्यांनी आपण पाहिलं त्यांचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. हेलिकॉप्टरने त्या ठिकाणी ते गेले आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांनी फळबाग वगैरे शेतामध्ये फेरफटका मारला आणि त्यानंतर ते आजारी पडलेले आहेत. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहे आणि आज सायंकाळपर्यंत ते मुंबईला येतील अशी शक्यता आहे किंवा असं त्यांनी शिरसट यांनी सांगितलेलं आहे. आणि सोमवारपर्यंत eknath shinde हे शिवसेनेच्या आमदारांना नेमका निर्णय काय घ्यायचा किंवा काय करायचं हे सांगणार आहेत असं सुद्धा संजय शिरसट यांनी सांगितलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधीही काही होऊ शकतं असं बोलकं त्यांचं वक्तव्य आहे. निर्णय घेऊ शकतात. अजून काहीही महायुतीमध्ये अजून काहीही ठोस असा निर्णय झालेला नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याबरोबरच मुख्यमंत्री पदाचा चेहरा भाजप कोण जाहीर करतं यानंतर बाकीच्या चर्चा होणार आहेत असं सुद्धा संजय शिरसट यांनी सांगितलं. त्यामुळे एकंदरीतच या ठिकाणी कुठंतरी असं वाटतंय किंवा कुठंतरी असं एक वेगळ्या राजकारणाचा वास या ठिकाणी येतो की devendra fadnavis यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापासून दूर ठेवण्याचा डाव पडद्याआडून आखला जातोय का, तशी खेळी केली जात आहे का? कारण एवढं मोठं बहुमत असून सुद्धा पक्ष नेतृत्व, भाजप नेतृत्व महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होऊ शकतो याचं उत्तर अद्याप आठ नऊ दिवसानंतर सुद्धा देऊ शकलेलं नाहीत. त्यामुळे कुठंतरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काहीतरी वेगळं होण्याचे संकेत आहेत, काहीतरी वेगळं घडण्याचे संकेत आहेत. sharad pawar, ajit pawar गट, शिंदे शिवसेना, ठाकरे शिवसेना आणि काँग्रेस ह्या सगळ्यांनी जर एकत्र हे सगळे एकत्र आले तर सत्तेची सत्तेचं गणित जुळतं असं सुद्धा म्हटलं जात आहे. जी की महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री झाला तर तो मराठा समाजाचाच व्हायला हवा असा सूर सध्या सध्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जर मराठा समाजाचा मुख्यमंत्री करायचा असेल तर भाजपला बाजूला ठेवावा लागेल असं सुद्धा म्हटलं जात आहे. कारण भाजप devendra fadnavis यांना सोडून दुसरा मुख्यमंत्री करायला तयार नाही असं सुद्धा एक चर्चा आहे किंवा तशी शक्यता आहे. devendra fadnavis यांचंच नाव आघाडीवर आहे. मग devendra fadnaviसांचं नाव जर भाजपनं पुढं केलं तर महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री मराठा समाजाचा होताना दिसत नाही.
अशी शक्यता त्यावेळेस निर्माण होऊ शकते. मग मग महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री मराठा समाजाचा करायचा असेल तर वेगळं गणित करावं लागेल, वेगळी जुळवणी करावं लागेल, वेगळं राजकीय समीकरण घडवून आणावं लागेल. हे सर्व एकंदरीतच काही ठिकाणी चर्चा होताना दिसत आहे. राजकीय गोटामध्ये अशी चर्चा आहे. एकंदरीतच राजकीय जाणकारांचं मत सुद्धा तशा स्वरूपाचं येऊ लागलेलं आहे. याची पार्श्वभूमी अशी आहे की गेल्या दीड वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही मराठा आंदोलनाच्या माध्यमातून जे काही मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे काही आंदोलन सुरू होतं किंवा आंदोलन झालेलं आहे, मित्रांनो यामध्ये आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन सुरू आहे किंवा झालेलं आहे या आंदोलनाच्या माध्यमातून कुठेतरी मराठा समाजाच्या मनामध्ये असं एक मत तयार झालेलं आहे की महाराष्ट्रामध्ये आपल्या विचाराचा आपल्याला काहीतरी मिळवून देईल, आपल्याला आरक्षण मिळवून देईल या विचाराचा मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये व्हायला हवा. devendra fadnavis यांच्या बाबतीमध्ये मराठा समाजाचं मत तेवढं चांगलं नाही, त्यामुळे कुठेतरी devendra fadnavis यांना पडद्याआडून विरोध होताना दिसत आहे आणि पडद्याआडून विरोध विरोध जे होत आहे तो हा विरोध कोणत्या पक्षाचा आहे, कोण करत आहे हे अजूनही स्पष्ट नाही, अजूनही समोर आलेलं नाही. त्यामुळे विरोध असल्यामुळे निर्णय भाजपला घेता येत नाही आणि दुसरीकडं मराठा समाजाचा मुख्यमंत्री करण्यासाठी सुद्धा मोठ्या हालचाली होऊ शकतात किंवा तशी शक्यता वर्तवली जात आहे. मग eknath shinde यांनी पुढाकार घेऊन किंवा eknath shinde यांना मुख्यमंत्री करायचं आणि त्यांच्या पाठीशी सर्व बाकीचे भाजप सोडता इतर पक्षांनी राहायचं असं सुद्धा नव्या सत्तेच्या समीकरणाचं गणित असू शकतं असं सुद्धा म्हटलं जात आहे. त्यामुळे एकंदरीतच पडद्याआडून ज्या काही गाठीभेटी सध्या दिसत आहेत, मी जी तुम्हाला गाठीभेटी सांगितल्या, काही संदर्भ सांगितले, हे संदर्भ एकंदरीतच याच गोष्टीचे द्योतक नाहीत का किंवा याच गोष्टीकडे घेऊन जाणार नाहीत का असं सुद्धा आता वाटू लागलेलं आहे. तसं झालं तर मित्रांनो भाजपसाठी सगळ्यात मोठी चपराक, भाजपला सगळ्यात मोठा धक्का असू शकतो. कारण एकशे बत्तीस जागा मिळवणारं भाजप सत्तेतून जर बाजूला राहिलं तर यापेक्षा दुर्दैव त्यांच्यासाठी असू शकणार नाही. दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती जर झाली तर निश्चितच भाजपच्या पक्ष नेतृत्वाला महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्र भाजपसाठी निश्चितच वेगळा विचार करावा लागेल असं सुद्धा मानणारा एक वर्ग आहे. जुना भाजप नवा भाजप असा वाद सध्या भाजपमध्ये आहे, तो बऱ्याच काही वर्षापासून सुद्धा आहे. त्यामुळे कुठेतरी महाराष्ट्रामध्ये सत्तेचं गणित जुळवताना भाजप नेतृत्वाच्या नाकी नऊ येत असताना दिसू लागलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी महाराष्ट्रामध्ये सत्तेचं महाभारत जे सुरू आहे हे महाभारत नेमकं कोण जिंकणार आहे? devendra fadnavis जिंकणार आहेत, eknath shinde जिंकणार आहेत की पडद्याआड असणारे जे चेहरे आहेत हे चेहरे मराठा मुख्यमंत्री करण्यासाठी जे प्रयत्न करत आहेत, पडद्याआडून प्रयत्न करत आहेत, अंधारातून प्रयत्न करत आहेत, हे चेहरे जिंकणार आहेत. महाराष्ट्रामध्ये वेगळं सत्तेचं सारीपाट करत असताना महाराष्ट्रामध्ये भाजप सोडता हे सर्व पक्ष एकत्र येणार आहेत का हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. भाजप सोडता सर्व एकत्र जर झाले तर शिंदे शिवसेना आणि ठाकरे शिवसेना यांचं जमणार आहे का हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. ajit pawar गट, sharad pawar गट हे वेगळं आहेत, सध्या वेगळे आहेत, यांचं जमणार आहे का हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. काँग्रेस जी की बॅकफुटवर गेलेली आहे, या काँग्रेसला सत्तेत आल्यानंतर बाकीच्या पक्षाबरोबर शिंदे शिवसेना आणि ajit pawar गटाबरोबर जमून घेता येईल का हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. एकंदरीतच हे विचारानं वेगळे जे जे विचारानं वेगळे पक्ष आहेत हे सर्व एकत्र येऊन काहीतरी वेगळं राजकारण करण्याच्या तयारीमध्ये आहेत का हे सुद्धा येणाऱ्या काळात या प्रश्नाचं सुद्धा उत्तर येणाऱ्या काळात आपल्याला मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis सोडता नेमका मुख्यमंत्री कोण होऊ शकतो? भाजपचा जर झाला तर विनोद तावडे होतात का, pankaja munde होतात का? त्यानंतर एक नाव महत्वाचं आहे, नितीन गडकरी यांचं नाव महत्वाचं आहे, जे आदर्श शत्रू त्यांना म्हटलं जातं, नितीन गडकरी यांचं नाव असू शकतं का? त्यानंतर प्रकाश जावडेकर यांचं नाव असू शकतं का? त्यानंतर एखादा केंद्रामधून जे महाराष्ट्रामधून दोन नेत्यांचं नाव आहे, प्रकाश जावडेकर आणि हे, तर त्याबरोबरच पियुष गोयल आहे, पियुष गोयलांचं नाव आहे, ते पण असू शकतात. असे बरेचसे चेहरे आहेत की ते महाराष्ट्रामध्ये, किंवा नारायण राणे सुद्धा आहेत. नेमकं चेहरा कोणता आहे? मराठा समाजाचा असू शकतो का obc समाजाचा असू शकतो? नेमकं भाजप महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये कुणाला मुख्यमंत्री करणार आहे? फडणवीस की मी आता सांगितलेले चेहरे? हे याचं उत्तर दोन किंवा तीन तारखेला मिळणार आहे. तत्पूर्वी जर महाराष्ट्रामध्ये वेगळं राजकारण झालं, वेगळं गणित आपल्याला पाहायला मिळाले, तर त्यावेळेस एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री राहणार राहू शकतात का दुसरा आणखी कुणी ajit pawar मुख्यमंत्री राहू शकतात की आणखी कुणी चेहरा समोर येऊ शकतो? याचं उत्तर सुद्धा आपल्याला येत्या दोन ते तीन दिवसामध्ये मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जा, कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा, आम्हाला सांगा की महाराष्ट्रामध्ये नेमकं राजकारण काय चाललंय, आम्ही जी सांगतोय त्याप्रमाणे राजकारण होताना दिसत आहे का?
devendra fadnavis मुख्यमंत्री होतील का? महाराष्ट्रामध्ये obc चा मुख्यमंत्री होईल की मराठा समाजाचा मुख्यमंत्री होईल? महाराष्ट्रामध्ये केंद्रामधून एखादा नवीन चेहरा मुख्यमंत्री म्हणून पाठवला जाईल का? याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. हा विषय कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जाऊन आम्हाला सांगा. जास्तीत जास्त लोकांना शेअर पण करा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार. महाराष्ट्र टुडे चॅनलला आपण जाता जाता विनंती करतो की महाराष्ट्र टुडे चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे महाराष्ट्र टुडे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. असाच स्नेह आमच्यावर राहू द्या, आमच्या चॅनलवर राहू द्या. हे चॅनल तुमचं आमचं सर्वांचं आहे. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.